तर मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मला वाटतं बरेच असताना तवाचे युट्यूब उघडून व्हिडिओ बघायला, खरं आहे का नाही? तर मित्रांनो, मी आलतो आपल्या गोविंद भाऊच्या दुकानावर. तर दुकानावर आलो, गोविंद भाऊला म्हणलं काय करायला? ते म्हणले वही घेतली, आता जायचं मला उद्यापासून शाळेत. मग काय लगेच बाहेर बसलो थोड्या वेळ आपल्या बळी बापापाशी बळी बापापाशी बसलो की काय लगेच बसली माझ्या नाका माशी. तिथंच बसलेला होता आपला मच्चू, पण काय पबजीचे व्हिडिओ बघत होता. त्याला काय मेळ बी लागाना मला कोण बोलतंय आणि काय बोलतंय ते बी कळना झालं. त्याला एवढा येडा झाला ते पबजीमध्ये. तेवढ्यात आलो घरी, तर बाहेर जायचं होतं मामाच्या गावाला. मग काय कपडे आणि फिपडे घालायच्या तयारीत होता तो आणि मी बी तिथंच बसलो होतो धपाटा खात. मग काय लगेच बाहेर आला बाहेर आणि त्याला लावला वाटा. मी लगेच आले गोविंद भाऊ. गोविंद भाऊ म्हणले मला कटिंग करायची. बरं म्हणलं चला. मग गेलो मी त्यांच्यासोबत कटिंग करायला. मग काय अतुल भाई गोविंद भाऊची कटिंग करीत होता आणि काय मग त्याच्या दुकानामध्ये आपल्या गावातले मित्रमंडळ पण बसले होते बरेच जण. तिथंच आपल्या गोविंद भाऊची कटिंग झालेली होती. त्याला लाज आला आपल्या कॅमेऱ्यामध्ये यायला. लाज नको म्हणलं पण ते काय ऐकायला झाला. मग काय दिली लाज सोडून दिली लगेच. मग काय गोविंद भाऊची कटिंग सुरू होती तोवर म्हणलं आपल्या ते खिलाडी तरी पिक्चर लागलेला आहे, फेवरेट आहे आपला, बघत बसावं तोवर. मग काय झाली ना लगेच गोविंद भाऊची कटिंग. बघा किती हँडसम दिसायला लागली. आधी कसे होते ना आता कसे दिसायले तर बघा की. काय मग लगेच आला दुकानाच्या बाहेर की केलं गोविंद भाऊनी बिलन, लगेच निघाला. काय गोविंद भाऊनी वळी सारखी गाडी निघालात भारकीन. मग लगेच आलात घरी गेले, लगेच काय ते आला होता गोळ्या बिस्किटावाला, तिथंच बसले होता आमचा चेअरमन. आणि काय तितक्यात आले हे कुठून काय आणि बघायला आला आरशात, त्यालाच माहिती काय झालं त्याच्या थोबाडाला. मग काय लगेच एक अर्ध्या तासाने आला पाऊस आणि काय मग पावसामध्येच वाजले मी गाणं. मग काय पावसामुळे बसलो होतो मी बी घरामध्ये. मग काय घरामध्ये बसल्या बसल्या नव्हतं काय काम, तर बसलो बॉटल नखपालिश लावित आणि काय लगेच झाला अर्ध्या पाऊण तासाने पाऊस बंद. जिजाला म्हणलं जे चल मला नेट पॅक टाकायचं, टाकून येते. लागला कसले थोबाड करायला. मग काय वाटाने पाय पाय चालला होता बघा की चिखलन फिकलन काय बी होतं वाटाने चालता चालता.
ਸੁੰਨੀਆਂ ਸੁੰਨੀਆਂ ਰਾਤਾਂ ਤੇ ਰਾਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੂੰ।
मग काय चालता चालता झाले आपल्या ज्ञानोबायाची भेट. म्हणलं कुठं चालला? म्हणलं इथं थोडं काम आहे, येईल वापस. म्हणलं ये पटकन. तेवढ्यात पोहोचलो बस स्टँड, आला राजूभाईचा फोन. काय मित्र कंपनी थांबलो होतो, राजूभाईचा फोन आला आणि काय इथं लगेच नाम लेखे साहित्यानं हजर झाला आणि काय. मग काय लगेच राजूभाई आला जवळ आणि काय मग चालले आमच्या नव्या जुन्या गोष्टी. काय बोलत बोलत गेला शाळामध्ये लगेच. काय शाळामध्ये बी लय मोठा चिखल झालेला होता, चिखल आणि पाणी आणि काय तसं वातावरण चांगलं होतं, पण काय त्या चांगल्या वातावरणामध्ये वाजवा मला एक गाणं आता. नाचलात पाच सहा सेकंद आणि काय राजूबा म्हणला चला वारवशाला बसू. काय मग गेलात मस्त बाहेर पाऊस चालू होता, वारवशाला बसला तर काय निवांत बसलात पबजी खेळत मग आणि काय धनाधन धैया. मग काय रात्रीचे बारा वाजले तिथंच आणि तिथंच गेला झोपेन काय मग. तर मित्रांनो, आपला आजचा व्लॉग कसा वाटला काय मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या इंस्टाग्राम I डीची लिंक दिलेली आहे, तिला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया डायरेक्ट आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.